स्त्री शिक्षणाचे जन्मदाते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंती निमित्ताने आपण स्पेशल थाळी बघतोय. नमस्कार मंडळी, मी अनिता, Bakubai's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण संपूर्ण थाळी बघतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी दही घेतलं आणि रात्रभर एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवलं होतं, घट्ट चाळणीवर ठेवलं आणि वरून खलबत्ता ठेवला. त्यामुळं दह्यातलं जे पाणी असतं एक्स्ट्राचं ते निघून गेलं आणि आपला मस्त चक्का तयार झाला कोरडा. आता आपण चक्का मोजून घेऊया. तर बरोबर एक वाटी चक्का भरलाय. पुरणाच्या चाळणीवर आपण हा चक्का असं रगडून रगडून गाळून घेऊया, जेणेकरून त्याच्या काठी मोकळ्या होतील. असं केल्यामुळे एकसारखा चक्का आपल्याला तयार मिळेल. आता हा संपूर्ण चक्का मी चाळून घेतलाय, तुम्ही बघू शकता एकसारखा आपल्याला चक्का मिळालेला आहे. आता एक वाटी चक्का आहे, त्यासाठी मी काय केलं, अखंड एक वाटी साखर घेतली, मिक्सरला बारीक केली पूर्ण आणि याच्यामध्ये मिक्स करूया. भांडं हलवताना छोटंसं पडतं म्हणून मी काय केलं, मोठा टोप घेतला आणि त्याच्यामध्ये हे मिक्स केलंय. साखर पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय. तर आपली छान मिक्स झाली आहे. त्यात आपण वेलची घालूया आणि बारीक केलेले पिस्ता घालूया. आपण पिस्ता केशर श्रीखंड बघतोय, त्यासाठी मी दहा ते पंधरा केशरच्या काड्या घेतल्या आणि बर्फाच्या तुकड्याने अशा रगडून घेतल्यात. मस्त कलर निघालाय बघा. आता हे पाणी आपण या श्रीखंडामध्ये ओतून घेऊया, मिक्स करून घेऊया छान. आता एका वाटीमध्ये सेट करायला आपण हे श्रीखंड ठेवून दिलंय. वरून पिस्ताचे काप घालूया गा-, गार्निंगसाठी आणि फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया. आता श्रीखंड सेट होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एक छोटीशी वाटी मसूर डाळ घेतली, मी स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्याने. त्याच्यात थोडंसं तेल घालायचं, पाव चमचा हळद घालूया, पाणी घालूया, मिक्स करूया. अर्धी वाटी चणे मी रात्री भिजत घातले होते, त्याच्यात स्वच्छ धुवून मीठ घातलंय. एक बटाटा सालं काढून घेतले, ते सुद्धा टाकले आपण. आणि कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घालूया तळाला. चण्याचं भांडं आपण खाली ठेवूया, त्यानंतर झाकण ठेवून त्यावर डाळीचं भांडं ठेवूया. याला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक इंच आलं, सात आठ लसणाच्या पाकळ्या, अर्ध जिरा घेतलं, मीठ घेतलं. हे वाटलेलं मिश्रण आपण एका बेसन एक वाटी बेसन पिठामध्ये घालून याला मिक्स करायचं. थोडंसं ओवा आणि मीठ घालायचं.
पूर्णपणे गाठी फोडून घेतल्यात मी याच्या. अर्धा चमचा लाल तिखट घालून पुन्हा मिक्स करायचं आणि त्याला मुरवत ठेवायचं. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये आपण दोन चमचे बेसन घालूया, सॉरी रवा घेऊया बारीक. चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडंसं तेल गरम केलंय. आता हे तेल आपण याच्यामध्ये घालून घेऊया, मिक्स करून घेऊया पीठ आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय पुऱ्यांसाठी. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही असं आपण पीठ भिजवून घेतलंय. आता त्याला झाकण ठेवून मुरवत ठेवूया. मिक्सर भांड्यामध्ये आपण पाच सहा मिरच्या घेतोय, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घेतलंय, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. याला वाटून घेऊया जाडसर, पाणी न घालता. एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी दही घेतलंय, दोन छोटे चमचे आपण बेसन घेऊया. याला मिक्सरमध्ये एक मिनिटासाठी फिरून घेऊया. एका टोपामध्ये तीन ते चार चमचे तेल गरम केलंय आणि सहा सात मिरच्या मी उभ्या कट करून घेतल्यात. आता ह्या मिरच्या आपण तळून घेऊया. मिरच्या तळून झाल्यात, आपण काढून घेऊया. ह्याच्यात मीठ घालून घेऊया, मिक्स करूया आणि साईडला ठेवून द्या. आता मिरच्या तळलेल्या त्याच टोपामध्ये जिरं, मोहरी पाव पाव चमचा घातलं मी. ते तडतडल्यानंतर कढीपत्ता घातलाय, मिक्स करून घेऊया. आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या त्या ठेचून घेतल्या, त्यासुद्धा आपण घालून मिक्स करून घेऊया. जे वाटून घेतलेलं होतं आपण मिरच्या आणि लसूण जिरं, तेच वाटण आपण घालूया. त्याला सुद्धा आपण मिक्स करून घेऊया, छान परतून घ्यायचं याला. कोथिंबीर घालूया, पाव चमचा हळद घालून परतून घ्यायचं आपल्याला छान. आणि जे आपण दही आणि बेसन पीठ मिक्सरला फिरवलं होतं ते घालूया. मिक्सरच्या भांड्यात पुन्हा थोडंसं पाणी घालून गरजेनुसार आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तळापासून पुन्हा हलवून घ्यायचे. आपली गरमागरम मस्त कढी तयार झाली आहे. खूप झटपट आपली कढी तयार होते. कढीला छान असं खळबळून उकळी आली आहे. त्यानंतर चिरलेले कोथिंबीर घालूया. आता आपली कढी तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया. झाकण ठेवून आपण साईडला कढई कढी ठेवून देऊया. कुकरची वाफ थंड झाली आहे तोपर्यंत आपण खोलून बघूया. तर आपली डाळ आणि चणे जे शिजायला घातले होते ते सुद्धा आपण काढून घेऊया. तर चणे सुद्धा छान शिजले. आता याला फोडणी करूया. ते एका कढईमध्ये दोन तीन चमचे तेल, अर्धा चमचा जिरं आणि कढीपत्ता, दोन तीन चिमूट हिंग घालून आपण परतून घेतलंय. एक कांदा कट करून बारीक परतून घ्यायचा आहे. पुन्हा एक टोमॅटो सुद्धा परतून घ्यायचा आहे आपल्याला बारीक करून. इथे मी आलं लसूण विसरले होते, तर अर्धा चमचा आलं लसूण घातली आहे. पाव चमचा हळद घालून आपल्याला परतून घ्यायचं आहे छान.
पाव चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा लाल तिखट घालून आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आता हे शिजून घेतलेले आपण चणे आणि बटाटे आहेत ना, हे आपण घालून घेऊया. याला छान मिक्स करूया. एक दोन बटाटा असं मॅक्स करून घेऊया आपण, एक दोन बटाट्याच्या फोडी, जेणेकरून घट्टपणा येतो आणि चव पण छान लागते. आता जे शिजलेलं पाणी होतं ना चण्याचं ते सुद्धा घालूया. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालायचं. याला एक उकळी आणून देऊया. आता आपली छान मस्त भाजी तयार झाली चण्याची. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची. आता आपली भाजी तयार झाली. इथे मी ती डाळ होती ती घोटून घेतली आणि गॅसवर आपल्याला गरम करायला ठेवली. एका तडक्या पॅनमध्ये मी पाव चमचा जिरं, मोहरी, कढीपत्ता, परत चार मिरच्या, लसूण असं प फोडणी करून घेतले. त्याच्यात कोथिंबीर घातली, थोडीशी हळद घातली आणि ही चुरचुरीत कोथ सॉरी फोडणी आपल्याला ह्या डाळीमध्ये ओतून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे छानपैकी डाळ. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तळापासून छान डाळ हलवून घ्यायची. आपली डाळ तयार झाली. आता पालकाचे जे पानं आहेत ना, मी फक्त पानं पानच घेतले, देठं न घेता. आपल्याला पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कोरडा करायचा आणि बारीक बारीक असा कट करून घ्यायचा. आता हा पालक चिरलेला आपल्याला जे भज्यासाठी आपण पीठ भिजवलं होतं त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला याला छान हलवून घ्यायचं आहे. आपलं भज्याचं पीठ छान मुरून तयार झालेलं आहे. गॅसवर कढई छान गरम करून घेतली तेल आणि त्यावर आपण रंगीबिरंगी हे पोंगे किंवा नळ्या म्हणतात ना, ते छान रंगीबिरंगी तळून घेतलेत. मी आता काढून घेते. याच्यातच आपण आता भजे तळायला घेऊया. भज्यासाठी गॅस आपण कमी ठेवायचा आहे आणि भजे तळून घ्यायचे आलटून पलटून कमी गॅसवर. तर आपले छान भजे तळून झालेत, काढून घेते. असे सगळे भजे तळून घेते मी. तर गरम तेल आहे, लगेचच आपण पुऱ्या लाटायला घेऊया. तर एक उंडा घेतलाय मी मोठा आणि चपातीसारखे मोठं लाटून घेते मी. तुम्हाला हवं तर छोटा उंडा घेऊन तुम्ही डायरेक्ट छोटी पुरी लाटून तळू शकतात, पण मला असं मोठी चपाती लाटून ग्लासनी कट करून घ्यायला आवडतं, मग मी तशा पद्धतीने करते. आता गरम तेलामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या तळताना तेल गरम असावं आणि गॅस देखील फास्ट असावं. पुरी टाकली का झाऱ्याने अशी दाबून घ्यायची, म्हणजे पटकन पुरी फुगून वर मस्त येते टंब. तर आपल्या पुऱ्या सगळ्या तळून होत आहेत. आपण लगेच ताट सर्व करायला घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी रेसिपीसोबत. Bye bye.